नमस्कार. मराठी साहित्य कला सेवा आयोजित संविधान जागर काव्यवाचन उपक्रम 2025 यामध्ये मी सौ. शामल अविनाश कामत, पलावा डोंबिवली इथून सहभागी होत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे भारतीय संविधान. मातीच्या कणाकणातून उगवला एकच मंत्र भारतवर्धन, दिली ज्योत समतेची आमच्या हाती संविधान. प्रस्तावनेच्या ओव्यात लिहिले न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाची सुवासिक वेल, गुंफलेली अशी भारतमाता. हक्क आमचे दिव्य दीप, कर्तव्य ती पावन वाट, राज्यघटनेच्या अक्षरातून घडतो नागरिकांचा घाट. लोकशाहीच्या मूर्तीला आम्ही साऱ्याने दिला मान, मत आवाज प्रश्न उत्तर हेच आमचे जीवनदान. सामाजिक न्यायाचा शुभवर्धन, समतेचा तो दीप टिकला, भेद न भूतो मानवी मूल्ये खऱ्या संपत्तीने सजला. नक्षत्राप्रमाणे उजळून राहिले संविधानाचे निर्माते महान, अखिल भारतीय स्वप्न सजवणारे द्रष्टे ते पुरुष प्राण. वर्षानुवर्षे प्रवास त्याचा घडत गेला बदलाच्या तालात, लवचिक मनाचे सामर्थ्य घेऊन उभा आहे देश भालात. रंगभाषा पोशाख वेगळे तरी अंतरी एकच गीत, विविधतेची एकता हेच भारतीयत्व पूर्ण चित्त. उंच हिमालयापासून लेकरापर्यंत समुद्राच्या शांत तीरावर, एकच स्वप्न एकच श्वास राष्ट्र एकात्मतेच्या ध्येयावर. चला सजग होऊन आपण सारे संविधानाचा करू जागर, भारताच्या उज्ज्वल उद्याला देऊ एकत्र येऊन आधार. धन्यवाद.